तर मित्रांनो, आपला तिरमक भाऊ काय बांधी रायना तुम्ही देखू शकता. दारू, दारू म्हणजे ती असलीनी नाही, नकलीनी, कारण आपला गाणाम लागणार ती. कारण आज आपी जायला वज माळवाडाला आणि आपला आज गाणं शूट कराना तो म्हणजे तिरमक भाऊना आणि तो गाणा हो कॉमेडी. तर आज आपला ब्लॉग शेवटपर्यंत देखता राहा तुम्ही, देखायला खूपच मजा येईल. तर चला मग आता देखू पुढं. मग काय, थोड्याच वेळात आपी पोशी गईला आणि डोशी बनी गईला. मग काय, आपला कृष्णा भाऊ बी जायला होता आता आणि आता आपण जाणार आहोत तो म्हणजे मेन लोकेशनला. आणि जर तुम्ही आपला यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन उनावास तर आपला चॅनलला पहिला सबस्क्राईब करील्या, म्हणजे येणारा ज्या व्हिडिओ त्या सर्वात पहिला तुम्हाला देखायला भेटती. तर आता आपण पोशी जायला व्हायचं जो आपला लोकेशनवर येवाना होता तो. आणि देखू शकतास तुम्ही आता सगळी टीम रेडी व्हाय जायला. आपला या बाकीना दोन तर बाकीच आहेत अजून. या पुढे जाईशनी ड्रेस चेंज करणार आहात. तर तो तुम्हाला काय वाटता ती देखीशनी तुम्ही कमेंटमध्ये सांगता.
दादू भाई.
आणि देखा आपला दादू भाई कया डापोई राहीना मोठा मोठा, कारण हे मग दिसायला पाहिजे तो जरा डोसा डोसा. आणि आपला तिरमक भावांग भट्टीवर भाऊन तयारी वही जायला. आणि आता तो मला देखील हसायला लागी जायला, कारण की मग अशी दिशी राहीना ना. हो तर काहीच नाही, हो तर फक्त हसवता. पण एक जुवान तर मला देखील डोका केरसी देखाडवता तो म्हणजे हो.
हे प्रभु, हे हरिराम।
तर चला मग आता आपली गाणानी थोडाशी तुम्हाला प्रॅक्टिस देखाडी देऊ.
आणि टोपी आहेत ना बॅग मग पोईले आणि ते.
मग काय ते नंतर आपली प्रॅक्टिस सुरू व्हाय जायला होती. आणि देखा तुम्ही कशा डोकावर थैशनी दारूला नासाडी राहीना उघडी. आणि अवंगला एक तर बराच फामला होता गागोल बिगोल लाईशनी.
No, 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 no.
मग तारा पकावाच्या कटास तू मार खायला बशीत.
मोबाईल बिबाईल दे.
तुमला दारूनी किंमत काय ना समजणार, कारण की तुम्ही पितच ना. आण, आण. आण.
तुम्हाला माहित हो का, आमना बाबाल पक्का जोडा आमने आयानी एवढा हाना तर डायरेक्ट पडीस आमना बाबा गया.
तठ बोल आणि लगेच डान्स त्या मग डान्स डान्स कर गेला.
अरे, कहना क्या चाहते हो?
तो दुसरी लिले आणणार दुसरीकडे तर मस्त वाटे. हां.
No, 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 no.
गडी साला बी काय करणार, अशा बी संधीना फायदा भेट नाही. मग काय, कोणी सपल काढ्या ना, कोणी लाती करीना, पाटापाडी टाकी दिल गडीना थोडा एक वेळ मग. आणि आता काय सांग बरं, ऐकी राया ना मस्त.
मोठा आठ मॅटर माहिती आहे का? चाल पड.
मग काय, थोडा जे मग आपली त्रिमुख भावनी ॲक्टिंग वहिनी आणि आपला बाकी नेसनी ॲक्टिंग सुरू वहिनी, तर ती कशी सुरू वहिनी देखा तुम्ही आता.
साथ निभाऊंगा सितारों की दुनिया में तुमको ले जाऊंगा.
तर आता तुम्ही सोचतावास की कृष्णा भाऊ कज गाणं लाई रायना. तर येना गाणं लावाना कारण म्हणजे अशा होता की आपला कॅमेरा चाल नाही होता, त्यामुळे आपल्याला मोबाईल मग शूट कराना होता आणि त्यासाठी आपण तो बॅकग्राऊंड देखवत आहो की कशा येईन शूट मग. तर देखा तुम्ही आता आपला मोबाईल मग शूट चालू.
थांब, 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 उचलते अजून.
डोशी बंदीने एवढा हलवतात ना म्हणा, काय सांगू तुम्हाला, खूप मेहनत लिहिलं आहे गाणा मग. तर पूर्ण देखा ना, मजा ले जा, कशा काय वाटत तुम्हाला. गाणानी शूटला आपली थोडीफार काय कॉमेडी चालतच राहा. आणि आता आपला एक भावना डान्स देखा कोणता चालू आहे. मग काय, आपला पूर्ण गाणाना शूट वय जायला होता, म्हणजे आखू बाकी पण त्यानंतर करणार आहोत. तर कशा वाटणं तुम्हाला आपला ब्लॉग कमेंट करजा आणि लवकरच आपला हो गाणा देखायला भेटीन तुम्हाला आपला तिरमक भाऊन यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही जायसनी चॅनलला सबस्क्राईब करी ठेवजा. तर जाय मग लवकर.